नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान पाचवा पाठ पदार्थ सभोवतालचे अवस्था आणि गुणधर्मचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न एक, पुढील परिच्छेदाचे काळजीपूर्वक वाचन करा आणि त्यामध्ये ज्या पदार्थाचा उल्लेख आलेला आहे त्यांच्या पुढे कंसात स्थायू, द्रव, वायू यांपैकी योग्य पर्याय लिहा. परिच्छेद आहे, स्वच्छ सूर्यप्रकाश असलेल्या दिवशी पार्कमध्ये रिया आणि गार्गी चेंडूबरोबर खेळत आहेत. गार्गीला तहान लागली म्हणून रियाने तिच्यासाठी नारळ पाणी आणले. तेवढ्यात वारा वाहू लागला आणि पाऊस देखील पडायला लागला. त्या पटकन घरात आल्या, आपले कपडे बदलले आणि आईने त्यांना एक एक कप गरम दूध प्यायला दिले. यामधील चेंडू आहे स्थायू, नारळ पाणी आहे द्रव, वारा आहे वायू, पाऊस आहे द्रव, कपडे स्थायू, कप स्थायू, गरम दूध द्रव्य. प्रश्न दोन, चर्चा करा. त्यामधील पहिला आहे, रिया तिच्याजवळ असलेल्या पाण्याच्या बाटलीतून थोडे पाणी दुसरे एका बाटलीमध्ये ओतते. यामुळे पाण्याच्या आकारात काही बदल होईल का? उत्तर, पाणी द्रव आहे, द्रवाला आकार नसतो. ज्या पदार्थामध्ये द्रव ओतले जाते त्या पदार्थाचा आकार ते घेते. त्यामुळे ज्या बाटलीत ते पाणी ओतले त्या बाटलीचा आकार पाणी घेईल. दोन, हलिमा एक लहान वाळूचा खडा जमिनीवरून उचलून पाण्याने भरलेल्या डिशमध्ये टाकते तर त्या खड्याचा आकार बदलेल का? उत्तर, वाळूचा खडा स्थायू आहे. स्थायू आपला आकार बदलत नाही. पाण्याने भरलेल्या डिशमध्ये जरी तो टाकला तरी स्थायू आकार बदलणार नाही, म्हणजेच खडा आकार बदलणार नाही. प्रश्न तीन, पुढील पदार्थांचे गुणधर्म नमूद करा. एक, पाणी. पाणी हा द्रव पदार्थ आहे. घनरूपात त्याचे बर्फ बनते, वायुरूपात त्याचे बाष्प बनते. पाण्याचा उत्कलनांक आणि संघनन बिंदू शंभर अंश सेल्सिअस आहे. पाण्याचा गोठण बिंदू आणि विलयन बिंदू शून्य अंश सेल्सिअस आहे. पाण्यात बरेच पदार्थ विद्राव्य असतात, म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. दोन, काच. काच हा घन पदार्थ आहे. वाळू वितळून काच तयार केली जाते. ठिसूळपणा हा काचेचा गुणधर्म आहे. काचेवर दाब दिला असता तिचे बारीक बारीक कणांत रूपांतर होते.
तीन. खडू. खडू हा घन पदार्थ आहे. खडू पाण्यात अविद्राव्य आहे. ठिसूळपणा हा खडूचा गुणधर्म आहे. खडूवर दाब दिला असता त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. चार. लोखंडी गोळा. लोखंड हा स्थायू धातू आहे. लोखंडात वर्धनीयता आणि तन्यता हे गुणधर्म असतात. लोखंडापासून पत्रे आणि तारा बनवता येतात. अनेक प्रकारची अवजारे तयार करता येतात. लोखंडामध्ये उष्णतावाहकता आणि विद्युतवाहकता असते. पाच. साखर. साखर हा कणरूप स्थायू पदार्थ आहे. साखर पाण्यात विद्राव्य आहे. चवीला गोड असलेल्या साखरेचे विरघळल्यावर द्रावण बनते. सहा. मीठ. उत्तर, मीठ कणरूप स्थायू पदार्थ आहे. मीठ पाण्यात विद्राव्य आहे, परंतु रॉकेलमध्ये अविद्राव्य आहे. चवीला खारट असलेल्या मिठाचे विरघळल्यावर द्रावण बनते. सात. पीठ. उत्तर, पीठ हा स्थायू पदार्थ असून ते धान्य दळल्यावर तयार होते. पीठ पाण्यात अविद्राव्य असते. पिठात पाणी घालून त्याचा स्थायू पदार्थ बनतो. आठ. कोळसा. उत्तर, कोळसा हा स्थायू पदार्थ ज्वलनशील असतो. कोळसा ठिसूळपणा दर्शवतो. त्याच्यावर दाब दिल्यास त्याची भुकटी होते. कोळशाचा इंधन म्हणून वापर करतात. नऊ. माती. उत्तर, माती हा घन पदार्थ आहे. मातीत अनेक विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ असतात. दहा. पेन. शाई हा द्रव पदार्थ आहे. हे रंगीत द्रावण आहे. अकरा. पेन. उत्तर, पेन हे धातू आणि प्लॅस्टिकपासून बनवलेले असते. त्यात शाईचे द्रावण भरलेले असते. पुढे आहे साबण. उत्तर, साबण हा निरनिराळ्या स्वरूपात मिळतो. काही साबण द्रवरूपात असतात, काही साबणाच्या वड्या असतात, तर काही साबण चूर्णाच्या स्वरूपात असतात. साबण पाण्यात विद्राव्य असतात. प्रश्न चार. संप्लवन म्हणजे काय ते सांगून दैनंदिन जीवनातील संप्लवनशील पदार्थांची नावे लिहा. उत्तर, स्थायू रूपाला उष्णता दिली असता त्याचे द्रवात रूपांतर न होता थेट वायुरूपात अवस्थांतर झाल्यास त्याला संप्लवन म्हणतात. दैनंदिन जीवनातील संप्लवनशील पदार्थ कापूर, डांबर गोळ्या, आयोडीनचे स्फटिक, नवसागर.
प्रश्न पाच. कशापासून बनवतात ते सकारण लिहा. एक. ऊस तोडण्याचा कोयता. उत्तर. ऊस तोडण्याचा कोयता लोखंडापासून किंवा अन्य धातूपासून बनवलेला असतो. कठीणपणा, वर्धनीयता आणि तन्यता हे धातूचे गुणधर्म लोखंडात असल्याने त्याचा वापर कोयता करण्यासाठी केला जातो. ऊस तोडण्याचे काम करण्यासाठी दणकट अवजाराचीच आवश्यकता असते. दोन. घरावर लागणारे पत्रे. उत्तर. घरावर घालण्यात येणारे पत्रे हे ॲल्युमिनियम या धातूचे असतात. ॲल्युमिनियम हे वजनाने हलके असूनही टिकाऊ आणि कणखर असते. त्याच्यावर गंज चढत नाही. त्यामुळे ऊन पावसापासून घराचे संरक्षण होते. तीन. स्क्रूड्रायव्हर. उत्तर. स्क्रूड्रायव्हर हा चांगल्या प्रतीच्या शक्तिशाली पोलादापासून बनवलेला असतो. त्यामुळे त्याचा वापर जोडणीसारख्या कठीण कामातही सुलभपणे करता येतो. चार. पक्कड. उत्तर. पक्कड स्टेनलेस स्टीलपासून बनवलेली असते. पूर्वीच्या काळी पोलादी किंवा लोखंडापासून बनवलेल्या पकडी असतात. स्वयंपाकाची गरम भांडी उतरवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा असतो. त्यामुळे त्या चांगल्या प्रतीच्या धातूपासून बनवलेल्या असतात. पाच. विजेच्या तारा. उत्तर. विजेच्या तारा तांबे किंवा ॲल्युमिनियम या धातूंच्या बनवलेल्या असतात. तांबे हे जलद गतीने विजेचे वहन करते. तांबे या धातूच्या विद्युतवाहकता या गुणधर्मामुळे ते विशेषतः विजेच्या तारांत वापरतात. सहा. दागिने. उत्तर. सोने किंवा चांदीपासून दागिने बनवतात. हे धातू असून त्यांचा तन्यता हा गुणधर्म असतो. त्यामुळे त्यांच्या तारा बनवता येतात. सोने व चांदीला लकाकी असते. सात. पातेले. उत्तर. पातेले हे निरनिराळ्या धातूंपासून बनवले जाते. ॲल्युमिनियम, स्टेनलेस स्टील किंवा पितळेपासून बनवलेल्या पातेल्यात अन्न शिजवणे सोपे असते, कारण या धातूंमध्ये उष्णतावाहकतेचा गुणधर्म असतो. स्टेनलेस स्टीलच्या पातेल्यात अन्नावर धातूपासून रासायनिक प्रक्रिया होत नाही, म्हणून ते वापरणे सुलभ आहे.
प्रश्न सहा, असे केले तर काय होईल आणि का? त्यामधील पहिलं आहे एक, खिळे प्लॅस्टिकचे बनवले तर? खिळे हे कठीणपणा हा गुणधर्म असणाऱ्या धातूचेच बनवणे योग्य आहे, तरच आपण खिळे ज्यावर ठोकू इच्छितो त्यात घुसू शकतो. प्लॅस्टिक हा ठिसूळ पदार्थ आहे, त्यामुळे त्याचा उपयोग कठीणपणा असलेल्या धातूंच्या खिळ्यांसारखा होणार नाही. दोन, घंटा लाकडाची बनवली तर? उत्तर, नादमयता हा गुणधर्म लाकडात नसतो, त्यामुळे धातूच्या घंटेचा आवाज वातावरणात जसा घुमेल तसा लाकडाच्या घंटेचा आवाज घुमणार नाही. तीन, पक्कडला रबर बसवले नाही तर? उत्तर, पक्कड ही गरम भांडी किंवा वस्तू उचलण्यासाठी वापरले जाते. तिच्या मुठीला रबर नसेल तर त्यातून उष्णता वहन होऊन हात भाजू शकतो. चार, चाकू लाकडाचा तयार केला तर? उत्तर, लाकडात वस्तू कापायची क्षमता नसते. लाकूड धातू नसल्याने त्याला कठीणपणा नसतो, त्यामुळे लाकडाच्या चाकूने काहीही कापता येणार नाही. पाच, कुऱ्हाड रबराची बनवली तर? उत्तर, रबर स्थितिस्थापकता हा गुणधर्म असलेला पदार्थ आहे, त्याने कठीण कामे करता येणार नाहीत. कुऱ्हाड ही कठीण धातूचीच बनवावी लागेल. रबराची कुऱ्हाड झाड तोडण्यासाठी वापरली तर ती उलट वेगाने मागेच येईल. प्रश्न सात, मी कोण? त्यामधील पहिला आहे, तुमचा ताप मोजतो, तापमापीत असतो. उत्तर, पारा. दोन, माझ्याशिवाय गरम नाही, थंड नाही. उत्तर, उष्णता. तीन, नाही मला आकार. मी कोण? द्रव पदार्थ आणि वायू. चौथा आहे, पाण्यात विरघळतो, रॉकेलमध्ये विरघळत नाही. मीठ.
प्रश्न आठ. असे का झाले? एक. हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट झाले. उत्तर, हिवाळ्यात वातावरणातील तापमान कमी असते. या तापमानाला खोबरेल तेलाचा गोठणबिंदू येतो आणि तेल हे गोठल्यामुळे घट्ट होते. दोन. प्लेटमध्ये उघड्यावर ठेवलेले रॉकेल नाहीसे होते. उत्तर, वातावरणातील तापमान जास्त असले की उघड्यावर ठेवलेल्या रॉकेलचे बाष्पीभवन होते. कालांतराने या द्रवाचे पूर्णपणे बाष्प झाल्याने ते दिसेनासे होते. तीन. खोलीतील एका कोपऱ्यात लावलेल्या अगरबत्तीचा वास दुसऱ्या कोपऱ्यात आला. उत्तर, अगरबत्ती पेटवल्यावर त्यातून धूर निघतो. धूर हा वायुरूप असल्याने तो खोलीत सगळीकडे पसरतो. अगरबत्तीतून निघालेल्या या वायू सुगंधी द्रव्य असल्याने खोलीतील एका कोपऱ्यात लावलेल्या अगरबत्तीचा वास दुसऱ्या कोपऱ्यातही येतो. चार. पाण्यात टाकलेला फुगा तरंगत आहे मात्र सफरचंद पाण्यात बुडाला आहे. उत्तर, पाण्यात टाकलेला फुगा तरंगत आहे कारण त्यात वायू भरलेला आहे. सफरचंद मात्र स्थायुरूप आहे. त्याची घनता जास्त असल्याने ते पाण्यात बुडाले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.